यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. त्यामुळं महापुराचा संभाव्य धोका लक्षात घेऊन भोगावती नदीपात्रात बचाव कार्याची प्रात्यक्षिकं घेण्यात आली. त्यासाठी Kolhapur हून आपत्ती व्यवस्थापन विभागाचं पथक आलं होतं. तहसीलदार अनिता देशमुख यांच्या उपस्थितीत पाडळी पुलाजवळ ही प्रात्यक्षिकं करण्यात आली.
राधानगरी, काळम्मावाडी आणि तुळशी धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानंतर भोगावती आणि दूधगंगा नदीला mahapur येतो. काही गावात पाणी शिरत असल्यानं नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवावं लागतं. संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेऊन आज Kolhapur आतून विशेष बचाव पथक राधानगरीमध्ये बोलावण्यात आलं. या पथकानं भोगावती नदीत आपत्ती व्यवस्थापनाची आणि बचाव कार्याची प्रात्यक्षिकं दाखवली. यांत्रिक बोटीचा वापर करून नदीत अडकलेल्या नागरिकांना कसं वाचवायचं, घरात किंवा नदीपात्रात अडकलेल्या व्यक्तींना सुरक्षित बाहेर काढणं, त्यांचं स्थलांतरण करणं याबाबत ही प्रात्यक्षिकं होती. नदीतील विरुद्ध प्रवाह, प्रचंड पाऊस आणि प्रतिकूल हवामान असताना नागरिकांचा जीव कसा वाचवावा याबद्दल माहिती देण्यात आली. तहसीलदार अनिता देशमुख यांनी संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर महसूल विभागानं आपत्ती व्यवस्थापनाची पूर्ण तयारी केल्याचं सांगितलं.